लोकांच्या पाठिंब्यामुळे आहेत, बरोबर. आज ग्रामपंचायतीमध्ये असताना कोणाला कधी त्रास दिला नाही.
भरतकृष्ण भोईर हे 14 गावाचा, पावणे गावाचा, तुर्भे नाक्याचा विकास करतील?
ते आपल्याला नगरसेवक पाहिजे हे नवी मुंबईची आमची 14 गावाची इच्छा आहे.
सुरुवात केलेली आहे, मातीपासून सुरुवात केलेली आहे, दुधाच्या व्यवसायापासून. तर आज जे काय आहेत ते स्वतःच्या हिमतीवरती आहेत.
ज्या बॅटनं ते सांगतायत की ज्या बॅटनं आम्ही चौका षटकार मारलेत ना, त्या बॅटनं आम्ही नक्कीच तुम्हाला 16 तारखेला.
विरोधक जरी आले तरी त्याची कामं पहिले करायचे. आज 14 गावात जिथे लोकांना गरज असली, पाण्याची लाईन असो किंवा दुसरे कुठले विषय असो, तर प्रथम ते धावणारे होते, रोखटोक बोलणारे आहेत. आणि नक्कीच नवीमध्ये आवाज गेला पाहिजे.
आपलेच आहेत.
बरोबर आहे.
आणि आपला गावकरी आहे.
बरोबर आहे.
त्यांना आपल्या गावाच्या निमित्ताने म्हणजे भरपूर मोठा साथ दिली पाहिजे, कारण का आपला माणूस आहे, या रूपामध्ये मी त्यांना बघतो.
100% बॅटच निवडून येणार आहे.
बरं बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता मध्ये स्वागत आहे. आता आपण 14 गावामधील नागाव या ठिकाणी आहोत. तर नागावचे अपक्ष उमेदवार म्हणजे 14 प्रभागाचे अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईरांचा प्रचार बघू शकताय. या ठिकाणी आज सर्वोच्च सकाळ सकाळी 10 वाजल्यापासून हा प्रचार सुरू केलेला आहे, कारण महिलांच्या डोक्यावरचा हंडा त्यांनी काढलेला आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांची आज प्रचार रॅली बघू शकताय. खूप मोठी प्रचार रॅली आहे आणि आता ताई साहेब दादांचं ऑप्शन करतायत, कारण महिलांचा डोक्यावरचा हंडा काढलाय आणि आता अनेक समस्या ह्या 14 गावात, पावणे गावात किंवा तुर्भे नाका ह्या ठिकाणी आहेत, त्या समस्या दूर करायच्या आहेत आणि ते दूर करण्यासाठी भरतकृष्ण भोईर हे सज्ज झालेले आहेत आणि सज्ज होऊन 15 तारखेला तुम्हाला मतदान करायचं आहे आणि 16 तारखेला आपल्याला विजयी गुलाल उधळायचा आहे. त्या अनुषंगाने आज त्यांची जय्यत तयारी आपण बघू शकताय. या ठिकाणी नागाव येथील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि स्थानिक भूमिपुत्र, आगरी भूमिपुत्र आणि सक्षम नेतृत्व करणारा नेता या 14 गावातला हवाय आणि 14 गावातले जे काही भूमिपुत्र आहेत ते भरतकृष्ण भोईर यांना प्रचंड मताने निवडून देऊ शकतात, कारण त्यांचा राजकारणाचा अनुभव, प्रशासकीय यंत्रणाचा वचक आणि त्यांनी स्वतः सरपंच पदावर 2 वेळ टर्म असताना त्यांनी गावाचा दहिसर गावाचा विकास केलेला आहे आणि तोच विकास आज तुम्ही प्रभाग क्रमांक 14 मध्ये बघू शकताय, करू शकताय. आणि हे भरतकृष्ण भोईर हे निवडून आल्यानंतर 14 गावाचा, प्रभाग 14चा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि त्यांचा विश्वास ह्या स्थानिकांनी जिंकलेला आहे. स्थानिक भूमिपुत्राला मोठं योगदान मिळणार आहे, कारण राजकीय मापदंड, त्यांचा अनुभव आणि
साहेबांचे आम्ही समर्थक आहोत आणि बॅट ही निशाणी आहे, तर 100% बॅटच निवडून येणार आहे.
ते कर्तृत्वदान जे अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईर हे निवडून येणार आहेत आणि बॅटवरती शिक्का मारायचा मतदारांनो त्यांनी असं आव्हान केलेलं आहे, कारण प्रत्येक समालोचक असतील, प्रत्येक क्रिकेटर असतील, त्या क्रिकेटरची ही आवडती बॅट आणि बॅट ही चेंडू खेळण्याची फळी आहे आणि त्या फळीवरती सिक्स मारायचा आहे. 16 तारखेला निकाल येणार आहे आणि भरतकृष्ण भोईर यांना विजयी उमेदवार घोषित करायचा आहे. त्याच अनुषंगाने ह्या तरुणाचा तुम्ही मोठा मॉब बघताय, कारण तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, महिलांचा ज्याच्या माग महिला त्याचा नंबर पहिला, कारण हे नंबर पहिला आणण्यासाठी भरतकृष्ण भोईरांनी खूप मोठं योगदान आहे 14 गावासाठी. 14 गावात जे पाण्याची समस्या होती, ती पाण्याची समस्या सहजतेने सुलभतेने सोडवलेली आहे. ज्या ठिकाणी पाण्याचं पंप तुटला किंवा फुटला त्या ठिकाणी फक्त आणि फक्त भरतकृष्ण भोईरच हजर राहायचे. स्वखर्चाने त्यांनी पाण्याची योजना आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने बाळे असेल, अरिवली ह्या चार गावामध्ये या ठिकाणी पाणी मिळलं नव्हतं, तर ते पाणी स्वतः भरतकृष्ण भोईरांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वतःच्या सुखर्चाने ती पाण्याची पाईपलाईन त्या चार गावाला दिलेली आहे. आणि तिथले लोक, तिथली जनता, तिथल्या महिला ह्या खूप बेहद खुश झालेल्या आहेत आणि खुश होऊनच ह्या 15 तारखेला मतदान करणार आहेत आणि 16 तारखेला जो निकाल येणार आहे तो अभूतपूर्व निकाल असणार आहे. भरत कृष्ण भोईर हे 100% निवडून येतील अशी शाश्वती या 14 गावातील नागरिकांना आहे. आपण बघू शकता आता ह्या ठिकाणी भरत कृष्ण भोईराचं प्रचार चालू आहे. दादा कसं बघताय? हिराव या इकडं. हे नागावचे रहिवासी आहेत आणि भरत कृष्ण भोईराचे जवळ मित्र आहेत. दादा कसं बघता, खूप मोठा प्रचार आहे. भरतकृष्ण भोईर सकाळी 10 वाजता पायाला भिंगी लावतात, संध्याकाळी 6 वाजता प्रचार बंद होतो. कसं त्यांना झापतं ते? आणि तुम्हाला वाटतंय का भरतकृष्ण भोईर हे 14 गावाचा, पावणे गावाचा, तुर्भे नाक्याचा विकास करतील?
आपल्याला असं आहे, त्यांनी बरेच दिवस झाले, आता कमीत कमी 1-2 वर्ष झाली बरेच सेट आपल्या 14 गावामध्ये ते काय कुठे तुटला फुटल्याची हे करतात, कुठे काय दिसलं ते काय बाबा इथे इथे नाही ते करून टाकतात. आणि ते आपल्याला नगरसेवक पाहिजे हे नवी मुंबई पाहिजे, आमची 14 गावाची इच्छा आहे.
14 गावाची इच्छा आहे. नवी मुंबई महानगरपालिकेवरती अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईर हवेत, कारण ते विकास करतात आणि विकासाला चालना देतात. आणि नागरिक सुविधा असतील, शौचालय असतील किंवा तलाव सुशोभीकरण असेल किंवा आपल्या आगरी भवन असेल, हे ते उभारू शकतात. कारण लोकांना लोकांकरिता चाललेले राज्य म्हणजे लोकशाही आणि लोकशाहीचा उत्सव हा 15 तारखेला होणार आहे आणि 16 तारखेला हा निकाल लागणार आहे. सौरभजी कसं बघताय?
आता काय काल तर बाईट दिली आहे खऱ्या अर्थानं एवढी जी नाही नाही, बाईट नाही, ठीक आहे.
आजची बाईट वातावरण टाईट.
आता बघा तुम्ही बघता एवढी जनसेवा शेठच्या सोबत आहेत. आज नावालीचे क्रिकेटर आहेत, आज जर मॅच खेळून ते जर भरत शेठच्या सोबत आहेत म्हणजे विचार करा किती मोठी गोष्ट आहे. मॅच जिंकली किंवा हारली तरी ते जे मॅच सोडून ते इथपर्यंत आज नावालीचे सर्व जर खेळाडू आले आहेत म्हणजे भरत शेठच्या बॅटनं ते सांगतायत की ज्या बॅटनं आम्ही चौका षटकार मारलेत ना त्या बॅटनं आम्ही नक्कीच तुम्हाला 16 तारखेला दाखवू का नगरसेवक अपक्षाचे नक्कीच होतील. आणि खऱ्या अर्थानं भरत शेठ कृष्णा भोईर साहेबांना येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच सर्व जनसेवा खूप सपोर्ट करते, खूप मेहनत करते, न थकता न थांबता आज त्यांच्या सोबत आहेत आणि नक्कीच ते नगरसेवक होतील अशा आशा बाळगतो.
वडिलासोबत सावलीसारखी उभे टाकणारे डॉक्टर रोहित भोईर साहेब आहेत. भोईर साहेब कसं बघताय पप्पांचा प्रचार आणि तुमचं पूर्ण रणनीती, तुमचं पूर्ण नियोजन असतं, कसं बघताय याकडे? आणि पप्पाचा विजय हा निश्चित आहे असं लोक बोलतायत.
नक्कीच ज्या माणसाने शून्यापासून सुरुवात केलेली आहे, मातीपासून सुरुवात केलेली आहे, दुधाच्या व्यवसायापासून, तर आज जे काय आहेत ते स्वतःच्या हिमतीवरती आहेत आणि लोकांच्या पाठिंब्यामुळे आहेत, बरोबर. आज ग्रामपंचायतीमध्ये असताना कोणाला कधी त्रास दिला नाही. विरोधक जरी आले तरी त्याची कामं पहिले करायचे. आज 14 गावात जिथे लोकांना गरज असली, पाण्याची लाईन असो किंवा दुसरे कुठले विषय असो, तर प्रथम ते धावणारे होते, रोखटोक बोलणारे आहेत. आणि नक्कीच नवीमध्ये आवाज गेला पाहिजे. 14चा विकास नक्कीच होईल. आपला मत, अमूल्य मत एक आम्हाला द्या आणि नक्कीच 14 आवाज उठवायचा असेल तर त्यांना महानगर नगरसेवक बनवा.
हे होते भरत कृष्णा भोईर यांचे चिरंजीव डॉक्टर रोहित भोईर. रोहित भोईर म्हणाले की मातीपासून जे काम केले ते दिवस कधी विसरणार नाहीत आणि आता जनतेची सेवा करण्यासाठी भरत कृष्णा भोईर हे रणांगणामध्ये उभे टाकले आहेत. आणि हे जे काही क्रिकेटर असतील, जनसमुदाय असेल, स्थानिक नागरिक असतील, भूमिपुत्र असतील, यांना आपल्या भरत कृष्णा भोईरांना महानगरपालिकेवरती पोहोचायचं आहे, तिथं अपक्षाचा झेंडा फडकवायचा आहे आणि नगरसेवकपदी निवडून द्यायचं आहे. कारण लोकांची लोकाकरिता चाललेले राज्य म्हणजे लोकशाही आणि त्या लोकशाहीमध्ये सर्व भरत भोईर हे विकासाचे काम करतील अशी रोहित भोईर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर बोलताय आपण.
भरत शेठ भोईर आगे बढ़ो, भरत शेठ भोईर आगे बढ़ो, अरे कोण म्हणतो येणार नाही,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो येणार नाही,
आल्याशिवाय राहणार नाही.
आपले निशाणे, आपले निशाणे.
कोण म्हणता येणार नाही, आल्याशिवाय भरतकृष्ण भोईर राहणार नाहीत, हे अपक्ष उमेदवार निवडून येणार. आपल्या समोर कर्मनगरीचे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत आणि धनाजी मोतीराम पाटील हे यांना या ठिकाणी नागावमध्ये आलेले प्रचारासाठी आणि भरत कृष्ण भोईर यांचा पाठिंबा कसं सर, कसं बघताय याकडे?
मी म्हणजे कसं म्हणजे दादा आपलेच आहेत.
बरोबर आहे.
आणि आपला गावकरी आहे.
बरोबर आहे.
त्यांना आपल्या गावाच्या निमित्ताने म्हणजे भरपूर मोठा साथ दिली पाहिजे, कारण का आपला माणूस आहे, या रूपामध्ये मी त्यांना बघतो.
बरोबर आहे.
असं आहे. आणि कसं माहितीये का, आणि जेवढं होईल तेवढं सहकार्य मी करणार माझ्या मताने, आणि आपल्याला आपला माणूस पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे.
आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस आपल्याला हवा आहे, त्यामुळेच भरतकृष्ण भोईरला मी पाठिंबा देतोय. आमच्या कर्मनगरीमध्ये जेवढं मतदान भरतकृष्ण भोईरला होईल तेवढं मतदान खेचण्याचा मी प्रयत्न करतो, असं धनाजी पाटील यांनी आपल्या सिद्धेश्वर न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. आपण पुढे कव्हर करूया.
आम्ही फोन करतो आता.
हे सर
भरत शेठ भोईर आगे बढ़ो. आपले निशाणे, आपले निशाणे, आपले निशाणे, भरत
ला नगरसेवक भरत भोईर हवा हे आता जे गाणं ऐकलेलं आहे, तर या 14 गावाला भरत कृष्ण भोईर शिवाय पर्याय नाही. आणि विकासाचं त्यांनी रथ 2 टर्म हाकलेला आहे. ग्रामपंचायतचा जो विकास करतो, म्हणजे ज्या गावात राहतात, वास्तव्य करतात, दहिसरमध्ये त्यांची पत आहे, त्यांच्या शेतामध्ये खत आहे, त्यांच्याकडे एकूण बहुमत आहे आणि तेच विजयी नगरसेवक नवी मुंबई महानगरपालिकेत होऊ शकतात. आणि त्याच अनुषंगाने या 14 गावातील जनतेला नगरसेवक भरत कृष्णा भोईर हवा या अनुषंगाने आपण बघू शकता या ठिकाणी जी पब्लिक आहे, जे माप आहे भरत कृष्णा भोईर माग, या ठिकाणी त्यांनी कुठल्याही प्रकारचं कुणाला आमिष देऊन पब्लिक आलेली नाही, ही प्रेमापोटी पब्लिक आलेली आहे. कारण जनता ही जनार्दन आहे, हा जनता ही जनार्दन आहे आणि जनतेच्या पाठीमाग हे स्वतः भरत कृष्णा भोईर उभे टाकल्याने ही पब्लिक या ठिकाणी जमा झालेली आहे. आणि स्थानिक गावाले आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत आणि स्थानिक भूमिपुत्र असल्या कारणानं ह्या जे काही अपक्ष उमेदवार भरतकृष्ण भोईर यांच्या पाठीमागे एवढा मोठा पाठिंबा मिळतोय. आणि नवी मुंबई महानगरपालिकेवरती ज्या ज्या काही 14 गावातील असेल, पावणे गाव असेल, तुर्भे नाका असेल, स्मॉल एरिया असेल, त्या एरियाचं पूर्ण जे कामं बाकी आहेत, जे काम बाकी आहेत ते काम भरतकृष्ण भोईर हे निश्चितच करतील, कारण त्यांना कामाचा दांडगा अनुभव आहे. कारण प्रशासनावर त्यांची मजबूत पकड असल्या कारणानं त्यांना प्रशासकीय यंत्रणा कशी चालते हे त्यांना अनुभव आहे. कारण 2 टर्म ते सरपंच असताना गावामध्ये विकासाची गंगा वाहिलेली होती. त्याच अनुषंगाने स्थानिक भूमिपुत्राला सुद्धा या ठिकाणी योग्य तो न्याय मिळेल. जी बेरोजगार असतील किंवा एखादा आपला आगरी समाज हॉल असेल, लग्न कार्य समाज हॉल असेल, त्या अनुषंगाने नानानी पार्क असेल, तलावाचे सुशोभीकरण असेल, हे सर्व काही या ठिकाणी भरतकृष्ण भोईर त्याची पूर्तता करतील. कारण 14 गावामध्ये विकास आता करायचा आणि विकास तो बाकी आहे आणि भरतकृष्ण भोईर हे नक्कीच विकास करतील असं स्वप्न त्या स्वप्नात सत्यात उतरणार आहे. आणि ते स्वप्न आता स्वतः पूर्ण पब्लिक बघू शकता, त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती सुनीता भरतकृष्ण भोईर ह्या पण त्यांचा पाठिंबा आहे. आणि त्याच अनुषंगाने ज्या ठिकाणी पुरुषाची ताकद संपते तिथे महिलाची ताकद सुरू होते आणि महिला ज्याच्या मागे महिला त्याचा नंबर पहिला येतो आणि तोच नंबर पहिला भरतकृष्ण भोईर यांचा येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने अरे कुठे गेले कॅमेरामॅन?
अरे राजा इकडे. 14 गावाला भरत भोईर नगरसेवक हवा आणि ज्या पुरुषाच्या पाठीमागे महिला त्याचा नंबर पहिला आणि ज्या ठिकाणी महिलांचा पाठिंबा मिळतो तिथे पुरुष उमेदवार अपक्ष भरतकृष्ण भोईर हे 100% निवडून येतील, कारण महिलांचा मोठा पाठिंबा आहे, तरुणाचा मोठा पाठिंबा आहे आणि जे काही क्रिकेटर आहेत, क्रिकेटर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, कारण साहेबाचं मोस्ट welcome करण्यासाठी आणि welcome करण्यासाठी आणि विजेता संघ आहे ते संघ आपल्या सोबत आहे आणि त्याच अनुषंगाने महिलाचा माप बघताय आणि आता भरतकृष्ण भोईरांना औक्षण केलं जातंय. ताई साहेब आपल्या लाडक्या भावाला औक्षण करतायत आणि आशीर्वाद देत आहेत, विजयी व्हा आणि तोच आशीर्वाद 16 तारखेला कामी येणार आहे, कारण आपण बघू शकतो महिला पण महिलाचा मोठा पाठिंबा दिसतोय या ठिकाणी आणि टोटल पदाधिकारी हे जीवाला भरत कृष्ण भोईर हे आपले स्वतःचे नेतृत्व करणारे आहेत आणि ते आपल्याला न्याय देतील याच अनुषंगाने त्यांचा पाठिंबा आहे. स्थानिक भूमिपुत्र आहेत. जो पूर्ण माप बघताय हा माप खूप मोठा आहे. या ठिकाणी भरत कृष्ण भोईरांना मोठा पाठिंबा मिळतोय आणि हस्तांदोलन करतायत की 15 तारखेला मतदान करा आणि 16 तारखेला निकाल द्या, विजय गुलाल आपल्याला उडवायचा आहे. त्याच अनुषंगाने बॅटी निशाणी घेऊन आणि बॅटीवरतीच शिक्का मारायचा मतदानाचा आणि मतदान करून 16 तारखेला निकाल द्यायचा आहे. असे आव्हान महिला, पुरुष आणि तरुण तडफदार
नेतृत्व आणि या स्थानिक मतदार आव्हान करत आहेत की भरत कृष्णा भोईरांना निवडून आणायचे आहे.
तुम्ही जाते का?
भरत शेठचा विजय असो.
दादा काय बोलताय, भरत शेठ उभा टाकले, निवडून किती मतं येतील?
100% येणार.
बरं.
नव्याण्णव 100%. यो माझा आशीर्वाद.
वरिष्ठांचा आशीर्वाद आहे, 100% भरत कृष्ण भोईर हे निवडून येतील.
पक्का चिन्हावरती शिक्का आणि भरतशेठ कृष्णा भोईर साहेबांना येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आवाज उठवायचा असेल, आवाजाची गरज आहे. आणि तो आवाज म्हणजे आपला हक्काचा भावी भूमिपुत्र, आपल्या हक्काचा
माझं बघताय आज फायर केलेली आहे, विजयी गुलाल उधळलेला आहे. भरत कृष्णा भोईर यांचं मोठ्या उत्साहात जल्लोषात स्वागत होत आहे. आपण बघू शकताय नागावमध्ये आपण आहोत. नागावमध्ये भरत कृष्णा भोईरचं मोठं जल्लोषात स्वागत झालेलं आहे. विजयी भव असा स्थानिकांनी आशीर्वाद दिलेला आहे, कारण हे फ्लॅग आहे आणि हाच विजयी जल्लोष आता 16 तारखेला साजरा करायचा आहे. कोण म्हणतं येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही, असं जल्लोषात सौरभ पाटील आपल्या अनाउन्समेंटमध्ये बोलत आहेत आणि हेच उमेदवार विजय होतील. आणि आता भरत कृष्ण भोईर हे बजरंगाचा, हनुमंताचा दर्शन घेत आहेत. हनुमंत बाप्पा त्यांना सतत विवेक बुद्धी दे, त्यांना मोठा आशीर्वाद दे आणि बलवान बनव, लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांची हिंमत वाढण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी.
एकच वादा भरत दादाची जय घोषणा होत आहे. महिला मोठ्या आवाजात एकच वादा भरत दादा असा जल्लोषात घोषणा करत आहेत, कारण विजयाचे शिल्पकार ते इथूनच होणार आहेत आणि भरत कृष्णा भोईर हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत अशी अपेक्षा सर्वांनाच आहे. आणि जोर लावलाय आणि विकासाचा महाशिरजोर या गावात होणार आहे. 14 गावातून विकासाला गती निर्माण होणार आहे. विकासाला गती ती 14 गावाच्या प्रभागाची प्रगती.
दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्ताकन आपल्याला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.